नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण उत्तर पूर्व भारतातील निसर्ग सौंदर्याने नटलेल्या परिसरामध्ये फिरत आहोत. आत्ता आपण आहोत मेघालयामध्ये. मेघालय राज्य हे खासी, गारो आणि जैतिया यांसारख्या जमातींच्या समृद्ध सांस्कृतिक परंपरांचे ठिकाण आहे. यासोबतच नैसर्गिक सौंदर्याने नटलेले हे ठिकाण. आज आपण एका अद्भुत ठिकाणी आलेलो आहोत. ही आहे उमंगोट नदी. या नदीला वाह उमंगोट नदी असेही म्हटले जाते. ही नदी जैतिया टेकडीच्या तळाशी असलेल्या डावकी या गावातून वाहते. त्यामुळे ही नदी डावकी नदी म्हणून देखील प्रसिद्ध आहे. या स्वच्छ अशा डावकी नदीची सफर आज आपण करणार आहोत. डावकी नदीतील पाणी इतके स्वच्छ आणि पारदर्शक आहे की नदीचा पृष्ठभाग क्रिस्टल ग्लाससारखा दिसतो. ही नदी स्फटिकासारखी स्वच्छ आहे. नदीचा तळही पाण्यातून स्पष्ट दिसतो, ज्यामुळे नदीच्या आतील मासे, कासव आणि इतर जलचर सहज दिसतात. स्कूबा डायव्हिंगचा मनमुराद आनंद घेणारे हे पर्यटक. नदीतील बोटी पाण्यावर तरंगताना दिसतात. डावकी नदी ही scuba diving आणि स्नॉर्कलिंगसाठी भारतातील सर्वात स्वच्छ नदी आहे. नदीच्या परिसरामध्ये आपण रंगीबेरंगी दगडांसह पक्षी आणि फडफडणारी फुलपाखरे देखील पाहू शकतो. हे सर्वात जास्त भेट दिले जाणारे पर्यटन स्थळ बनले आहे, कारण जगभरातील लोक निसर्गाच्या सौंदर्याचा आनंद आणि अनुभव घेण्यासाठी डावकी नदीला भेट देत असतात. उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त पर्यटक या ठिकाणी येत असतात. ही नदी स्थानिक मच्छीमारांसाठी एक महत्त्वाचे मासेमारी ठिकाण देखील आहे. हा आहे डावकी पूल. हा पूल झुलता पूल म्हणून ओळखला जातो. हा पूल 1932मध्ये बांधला गेलेला आहे. डावकी हे भारत आणि बांग्लादेश दरम्यान व्यापार मार्ग म्हणून काम करते, म्हणून याला the gateway to Bangladesh असे म्हटले जाते. 2021मध्ये मेघालय सरकारने वीज निर्मितीसाठी या नदीवर धरण बांधण्याचा निर्णय घेतला. धरण बांधल्यामुळे पर्यटनाला अडथळा होईल म्हणून या प्रकल्पाला स्थानिक लोकांकडून तीव्र विरोध झाला. शेवटी शासनाला प्रकल्प रद्द करावा लागला. यावरून लक्षात येते की या भागातील पर्यटन किती आकर्षक आणि रोजगार निर्मिती करणारे आहे.
युरोप, थायलंड आणि बालीतील नद्या जितक्या स्वच्छ असतात तितकीच ही आपल्या भारतातील नदी स्वच्छ आहे. ही नदी मेघालयातील खासी आणि जायंतिया टेकड्यांना विभक्त करते. डावकीच्या खोऱ्यातून वळणवाट घेऊन ही नदी भारतातून बांगलादेशात प्रवेश करते. या नदीच्या प्रवाहाने कातळशिळा अशा तयार केलेल्या आहेत. आपण संपूर्ण नदी पाहिली, परंतु कुठेही गढूळ पाणी दिसलं नाही. इथं पहिल्यांदाच थोडंसं गढूळ पाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या वरच्या टेकडीवरून जे पाणी खाली कोसळत आहे त्या पाण्यामध्ये माती मिसळली आहे, परंतु त्याच्या थोडं पुढं कुठेही गढूळ पाणी नाही. म्हणूनच ही भारतातील सर्वात स्वच्छ नदी आहे आणि या स्वच्छ, सुंदर, निर्मळ नदीची सफर आपण करत आहोत. डावकी नदीला भेट देणारे सर्वच पर्यटक boating चा मनमुराद आनंद घेत असतात. पर्यटकांना सोडून दुसऱ्या पर्यटकांना आणायला जात असणारा हा व्यक्ती. बघा, पाणी इतकं स्वच्छ आहे की ते दगड आपल्याला स्पष्टपणे दिसतात. असे छान छान video पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हा video जास्तीत जास्त आपल्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा. खूप खूप धन्यवाद.